नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने अंडा दम बिर्याणी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण त्यासाठी लागणारा राईस तयार करून घेणार आहोत. तर इथे मी दोन कप आणि वजनी म्हणाल तर तीनशे ग्रॅम इतका बासमती तांदूळ स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे. इथे मी दोन टीस्पून मीठ घेतलेलं आहे, दोन तमालपत्र, एक मसाला वेलची, एक हिरवी वेलची, चार ते पाच काळी मिरी, एक तुकडा दालचिनी आणि अर्धी लिंबाची फोड घेतलेली आहे. गॅसवरती एका पातेल्यामध्ये मी सहा ते सात ग्लास पाणी गरम करून घेतलेले आहे. सर्व खडे मसाले आपल्याला यामध्ये काढून घ्यायचे आहेत. यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ सुद्धा काढून घ्यायचं आहे. हे सर्व मसाले आपल्याला पाण्यामध्ये मिनिटभर उकळवून घ्यायचे आहेत. सर्व खडे मसाले आपण पाण्यामध्ये मिनिटभर उकळवून घेतलेले आहेत. खडे मसाले पाण्यामध्ये उकळल्यानंतर पाण्याला थोडासा काळपट रंग येतो आणि आपण तसाच जर हा तांदूळ शिजवला तर भात सुद्धा असा काळ्या रंगाचा होतो. तो होऊ नये त्यासाठी आपण इथे जो लिंबाची फोड घेतलेली ती यामध्ये पिळून घेतलेली आहे आणि हा लिंबाचा जो तुकडा आहे हा देखील पाण्यामध्ये टाकून घ्यायचा. तर एक मिनिटभर हे पाणी उकळल्यानंतर पाणी छान पांढरं शुभ्र होतं आणि त्यानंतर आपला भात देखील छान पांढरा आणि मोकळा मोकळा तयार होतो. धुवून घेतलेला तांदूळ आता आपण पाण्यामध्ये काढून घ्यायचा आहे. गॅस इथे आपण फुलच ठेवून घेतलेला आहे. सर्व तांदूळ आपण यामध्ये काढून घेऊया. सर्व तांदूळ इथे आपण पाण्यामध्ये काढून घेतलेला आहे. लिंबाची जी फोड आहे ती आपल्याला पाण्यातून बाहेर काढून घ्यायची आहे आणि अगदी हलक्या हाताने चमच्याने तांदूळ व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि फुल गॅसवरती चार ते पाच मिनिटांसाठी व्यवस्थित आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. साधारणतः चार ते पाच मिनिट झालेले आहेत. आता आपण भात शिजलाय की नाही ते चेक करणार आहोत. हे बघा, आरामात त्याचे दोन ते तीन तुकडे होतात. आपल्याला एवढाच हा भात शिजवून घ्यायचा आहे. आता आपण गॅस बंद करून हा भात एका चाळणीवर काढून घेऊया. सर्व भात इथे मी एका चाळणीवर काढून घेतलेला आहे. या पद्धतीने आपल्याला थोडासा मोकळा करून घ्यायचा आहे. आता आपण हा बाजूला ठेवून घेऊया. गॅसवरती एका पॅनमध्ये मी एक टेबलस्पून इतकं तेल काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये इथे मी सहा अंडी उकडून घेतलेली आहेत. ती अंडी आपण यामध्ये काढून घेणार आहोत.
यामध्येच आपण चिमूटभर हळद, चिमूटभर लाल तिखट आणि चिमूटभर मीठ काढून घेऊया आणि ही अंडी छान ह्या तेलामध्ये रोस्ट करून घेऊया. अंडी इथे आपण मिनिटभर रोस्ट करून घेतलेली आहेत. आता आपण ती काढून घेऊया. सेम पॅनमध्ये मी आणखीन तीन टेबलस्पून इतकं तेल काढून घेतलेलं आहे. यावरती मी एक टीस्पून इतकं शहाजिरं काढून घेते. गॅस बारीक करून घेतलेला आहे. चार ते पाच मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत, ते आपण या तेलावरती काढून घेऊया. गॅस फुल करून घ्यायचा आहे आणि कांदे आपल्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. कांदा इथे आपण छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतलेला आहे. यामध्येच आता आपल्याला एक टेबलस्पून इतका आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट काढून घ्यायची आहे आणि ही सुद्धा कांद्यासोबत एक ते दोन मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घ्यायची आहे, जेणेकरून यामधला कच्चेपणा जो आहे तो व्यवस्थित निघून जाईल. आलं लसूण मिरचीची पेस्ट आपण व्यवस्थित परतून घेतलेली आहे. यामध्येच मी एक टोमॅटोची प्युरी काढून घेते. ही सुद्धा आपण दोन ते तीन मिनिटांसाठी फुल गॅसवरती व्यवस्थित परतून घेऊया. टोमॅटोची प्युरी आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला आता अर्धा टीस्पून हळद, एक टेबलस्पून लाल तिखट, दीड टेबलस्पून biryani मसाला, चवीपुरतं मीठ आणि एक टेबलस्पून धने जिरेची पूड काढून घ्यायची आहे. मीठ इथे आपण फक्त ग्रेव्ही पुरतंच काढून घेतलेलं आहे. भात शिजताना आपण त्यामध्ये मीठ काढून घेतलेलं होतं. आता आपल्याला हे मसाले व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आणि छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. मसाले शिजावे त्यासाठी आपण यामध्ये थोडंसं पाणी काढून घेऊया. हे बघा, आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. याच पद्धतीने आपण ही ग्रेव्ही एक ते दोन मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. ग्रेव्ही इथे आपण छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलेली आहे. यामध्ये मी थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर काढून घेते. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊया. आता आपण biryani चे लेअर तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी एका पातेल्यामध्ये मी सर्व ग्रेव्ही व्यवस्थित अशी पसरवून घेतलेली आहे. आपण जो भात शिजवून घेतलेला होता त्यातला आपल्याला अर्धा राईस यावरती असा पसरवून लावून घ्यायचा आहे.
हे बघा, व्यवस्थित आपण भात यावरती पसरवून घेतलेला आहे. आता आपण जे अंडी तयार करून घेतलेली ती अंडी आपल्याला या पद्धतीने यामध्ये थोडीशी प्रेस करून लावून घ्यायची आहेत. यावरती मी थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर काढून घेते. तळून घेतलेला कांदा, कांदा कसा तळायचा तर आपण जे आपल्या चॅनलवरती मटन biryaniची recipe दाखवलेली आहे त्यामध्ये दाखवलेला आहे आणि हा biryani मसाला कसा तयार करायचा ते सुद्धा दाखवलेला आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्यावर जाऊन तुम्ही बघू शकता. तर थोडासा मसाला देखील आपण यावरती असा पसरवून घेतलेला आहे. उर्वरित जो राईस आहे तो आपल्याला यावरती काढून घ्यायचा आहे. हे बघा, सर्व राईस आपण यावरती काढून घेतलेला आहे. यावरती आपल्याला पुन्हा बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर काढून घ्यायची आहे. biryani मसाला, तळून घेतलेला कांदा, इथे मी दोन टेबलस्पून इतकं साजूक तूप यावरती काढून घेते. याने biryaniला फ्लेवर खूप छान येतो. आणि इथे मी पिवळ्या रंगाचा फूड कलर घेतलेला आहे, दोन चमचे पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. तर तो या पद्धतीने आपण यावरती असा घालून घेऊया. याने biryaniला कलर खूप छान येतो. इथे मी एक फॉईल घेतलेली आहे, ती आपल्याला व्यवस्थित याला अशी प्रेस करून लावून घ्यायची आहे. हे बघा, व्यवस्थित आपण हे पॅक करून घेतलेलं आहे. यावरती आता आपण एक झाकण ठेवून घेऊया. गॅसवरती मी एक तवा ठेवून घेतलेला आहे. हे biryaniचं भांडं आहे ते आपल्याला तव्यावर ठेवून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाच मिनिटं फुल गॅसवरती आणि पाच मिनिटानंतर आपल्याला गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि बारीक गॅसवरती दहा मिनिटांसाठी आपल्याला biryaniला छान दम देऊन घ्यायचा आहे. biryani आपण पंधरा मिनिटं वाफवल्यानंतर पंधरा मिनिटांसाठी आपण झाकण असेच ठेवून घेतलेलं होतं. आता आपण उघडून बघूया. फॉईल काढून घ्यायची आहे. हे बघा, अगदी मस्त आपली इथे biryani तयार झालेली आहे. राईस पण बघू शकता किती छान मोकळा झालेला आहे. आता पटापट आपण याची प्लेटिंग करून घेणार आहोत.
तर अशा प्रकारे इथे आपली अंडा दम बिर्याणी बनवून तयार झालेली आहे. नेहमीची चिकन biryani किंवा मटन biryani खाऊन कंटाळा आला असेल तर या पद्धतीने एकदा तरी तुम्ही अंडा दम बिर्याणी नक्की करून बघा. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी पूजास रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.